नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडची सकाळ झालेली आहे. दिवाळी सुरू आहे गावाकडे. आज आहे नरक चतुर्दशी, पहिली आंघोळ आज. तर गावाकडे शक्यतो आजच्या दिवशी खास म्हणजे उठण्याने आंघोळी ठीक आहे, पण मेन कारीटचा वापर केला जातो. सकाळी फोडला पण जातं आणि कारीटचे दिवे पण केले जातात. या बाजूला इकडे अवनीचं इकडे खेळणं सुरू आहे आणि इकडे बघा मयूरने रांगोळी काढले आणि दिवे बनवलेत कारीटचे.
असे दिवे नसत, असे नसत.
गावी अशीच असतात.
गावी असेच असतात दिवे. कारीट आपण आणलं ना सकाळी, त्याचे तू फोडलं ना, टिकी लावले बघू, टिटी लावले ना.
फोडलं ना तू? टिटी लावले
मग तर हा कारीटचा दिवा.
चार केलेत हो, दोनच लावले मी.
अच्छा, संध्याकाळी पुढे लावतो.
हम्म.
वाव, मस्त आलाय रे. खिडकीतून आहे ना हे सूर्यकिरण आलेत बघा कसे. हा नाही
ए दूर.
आ आ आ <laughs> अवनीची साडी बघा. वाव. चला फराळ करायला या. हा
खायचं, खाऊया खाऊया.
हा खाऊया चला.
चल.
गावाकडचा फराळ, चकली आणि ही तांदळाची बोरं ना नाही. बोरं मस्त नरम झालं. या मंडळी सकाळचा नाश्ता करायला खास चकली आणि तांदळाची बोरं. तर ही चकली पण फेमस आहे, तांदळाची आहे ना का?
हो.
तांदळाची चकली आम्हाला खूप आवडलेली दिसते ना. नाही चकली तूच खाणार? चला मंडळी, सकाळी पूजा वगैरे झाली, चहा नाश्ता झाला, फराळ वगैरे झालाय खाऊन. आता जरा गावच्या मंदिरात चाललो आहे. गावच्या मंदिरात दर्शन वगैरे घेऊ आणि मग मामाकडे वगैरे जाऊ, जरा गावचा फेरफटका. अवनी चालले, अवनी लीड करते. हां चला, हां सावकाश. तर अवनीला इथपर्यंत वाट एकदम प्रॉपर माहिती आहे, इथपर्यंत येते. मी कधी गेलो तर इथपर्यंत येईल आणि मग परत जाईल. पप्पा नाही येत बोलून. फूल मस्त आहे का? हा बघ गुलाबाचं फूल मस्त आहे. हे बघा गुलाबाचं, हे जुनंवालं गेलं आणि हे वाला किती मस्त आहे बघा. गावाकडे आता काय शेतीचे कामं चालू, त्यामुळं जरी दिवाळी असली तर सगळ्या पूजा वगैरे करून सगळेजण परत शेतावर जातात. हे बघा भात इकडे सुकत घातलं आहे, इकडे कणसं सुकत घातले आहेत.
चला नाही येतो जरा फिरून, दिवाळी ना. हां नाही गावातच.
Thank you. घालून. हा,
अवनीच घालते.
तिला हवंय ना Pink pink.
वा मस्त.
हा हा, तुलाच देणार ना आता.
हो
आता काय मम्मीला थोडी देणार, आता तुला देणार.
गावाकडे काय काय शॉर्टकट वाटा असतात, तर अवनीला सरप्राईज देतो पुढे जाऊन. ते लोक खालून येतात. आणि इकडे मिरवळी लागल्या बघा, सुरुवात झाली मिरवळ लागायला, दिसते का मिरवळ? तर हे बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे ना आंब्यावर फणसावर अशी मिरवळ चढवली जाते आणि मग त्याच्यावरती भरपूर मिरवळ लागते, ही गावठी मिरवळ. ए मी पुढे आलो. डिंके चिका डिंके चिका,
फुल मस्त दिसतंय ना फुल.
मस्त दिसतंय फुल. चला मंडळी, फायनली मंदिरात पोचलेलं आहे. हे आपलं आई वाघजाई देवी मंदिर, ग्रामदैवत मंदिर, 7 बहिणी आणि एक बाजीबावा. तर नवीन झालं आहे उद्घाटन यावर्षीच मे महिन्यामध्ये. मस्त झालं आहे. आजूबाजूचा परिसर कसा आता पूर्ण मोकळा केला आहे ना, त्यामुळं वातावरण ॲक्च्युली पहिलं छान होतंच, तर अजूनच छान झालं आहे. कारण ॲक्च्युली इथून आपला गाव संपतो. इकडे जी घरं दिसतात ना, ही पाठीमागची, ही शेवटची घरं देऊलवाडी, आणि हे आपलं शेवटच्या टोकाला असलेलं हे गावचं मंदिर. तर चला दर्शन घेऊया. आज म्हटलं दिवाळीच्या दिवशी सहकुटुंब जरा जावं. आई राहिले पाठीमागे, आईला काकीच्या इथे गप्पा गोष्टी करत, ती पण येईल थोड्या वेळात.
टाका हे काय हात जातो.
उचलून घे.
टाका
एक ठेवला ना हेवाले, हेवाला ठेवला
ते कोणाला?
हे गणपतीला.
गणपती बाप्पाला.
गणपतीला.
हे आपले गावचं मंदिर. देवदेवता आहेत आई वाघजाई देवी, निनावी देवी, चवाटकिरण देवी, चंडकाई देवी, मानाई देवी, बाजेश्वर बाबा आणि जुगाई देवी, अशा या मूर्त्या आहेत.
त्या बहिणी
सातवी बहीण आपली भराडी देवी ही जंगलात मंदिर आहे.
बहीण भाऊ आहे ना.
हां, 7 बहिणी, 6 बहिणी इथे आहेत आणि सातवी बहीण आहे ती जंगलामध्ये मंदिर आहे खास भराडी देवीचं. बऱ्याच वेळा तुम्हाला मी ते मंदिर दाखवलं आहे. चला, छान असं दर्शन झालं खास दिवाळीमध्ये. तर बऱ्याच वेळा तसं येणं होतं, गावाला आलो की एखादी फेरी इकडे असतेच, तर आज खास आलेलं आहे. तर चला आता जाऊया घरी. जाता जाता मामाकडे वगैरे जाऊया जरा. घेऊन टाका, घेऊन टाका. 2 दिवस झाले.
ते बाय ए
बोलायचं नाही माझ्या.
<laughs> काय बरं आहे ना?
बरं आहे बा, तू बरं आहेस ना?
होय
ही पण आता चालली धाची गाडी.
होय काय
पोरं ती नेत आता वर.
गावठाणावर
होय, गावठं ना बा.
कापलेस का?
आज तिथं लावलेलं आहे हात वरती.
गावातून फेरफटका मारत मारत आता जरा मामाकडे जाऊ, मामाच्या वाडीमध्ये, मग घरी जाऊया.
आणि हे खाणार आहे, मी हे खाणार आहे.
खा खा.
हे मामाकडे खाणार आहे तू? बाबांकडे?
बाबाला द्यायचा.
बाबांना द्यायचं, तू नाही खायचं आहे.
यातलं एक देशील ना?
बोल बाबा मोठे आहेत.
चहा प्यायला या.
नाही करतो.
ए अवनी, चहा हवी तुला? चला मंडळी, मामाकडे थोडा वेळ बसलो, चहा वगैरे प्यायलो, आता घरी जाऊया. जाता आता हे शेंगा घेतल्यात, दाणे खायला मस्त लागतात. चला मंडळी, दुपारचं जेवण आज वाटाणा आहे, तांदळाची भाकरी आणि मिरची असं जेवण आहे. तर जेवण घेऊया पटापट. मस्त जेवण झालं आहे. तर आज जरा फिरून आलो गावचं मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेतलं. ऊन भरपूर आहे, त्यामुळे जास्त जाणं काही कुठे होत नाही आहे आणि घरात पण सर्व आहेत, तर बाहेर पण जाणं होत नाही. असो, चला मंडळी, आता जेवण वगैरे झालं आहे. दुपारचा टाईम म्हणजे जरा झोपायचा टाईम असतो, जरा झोपूया. बघूया संध्याकाळी कुठे जाणं वगैरे होईल तसं मग कंटिन्यू करूया व्हिडिओ. पण सध्या तरी बाहेर ऊन बघाल ना, हे कसलं ऊन आहे काय? किडवाळ काय कसलं ऊन? किडीचं ऊन,
कडक मनबाचं.
मलबाचं ऊन, किडीचं ऊन काहीतरी म्हणतात त्याला. बेकार ऊन म्हणजे ऊन धड ऊन पण नसतं. ऊन येतं तेव्हा भयंकर ऊन येतं आणि नंतर मग जरासं मलप टाईपचं पण असतं. पण ढग वगैरे सगळे मोकळे असतात. हे बघा, ढग मोकळे आहेत. संध्याकाळचे म्हणजे 4 वाजलेत, थोडा वेळ झोपलेलो आणि आई कुठे गेले काय माहिती, तर खाली गेलेली वाटतं. तर झोप जरा केली ना की जरा मस्त वाटतं. आली वाटतं. आलीस? हां, काय आणलंयस?
चिबूट केली.
अरे बापरे, कोणी दिला?
केली ना मावशीने.
होय काय, चिबूड पण दिला ना?
हा.
मस्तच. अवनीची स्पेशल केळी आहे ती, ही अवनीला भरपूर आवडतात. काय बोलतात त्याला, सोनवी ना?
सोडून केली.
सोनवी केली. तर ही सोनवी केली छोटीवाली बघा, गावठी, प्रॉपर गावठी केली हा ही गावाकडची. ही बघा मयुरी, हे बघ, गावठी केली. मेन तर चिबूड, मेन आकर्षण मंडळी हा चिबूड. तर बऱ्याच जणांना चिबूड बरेच जण विचारतात म्हणजे चिबूड नेमकं काय नेमकं काय, तर हा बघा, हा अर्धा चिबूड आहे. तर चिबूड म्हणजे टरबूजाचाच भाऊबंद कोणतरी. टरबूज जे असतं ते छोटं असतं, हा चिबूड थोडासा मोठा असतो. आणि टरबूज जे मुंबईला मिळतं ना गोलवालं, त्याचं साल आहे ते जाडसर असतं, याचं पातळ असतं. म्हणजे हा चिबूड सगळ्याच्या सगळा खाण्यालायक असतो.
तर चला चिबूड खाऊया मस्त. हा मंडळी जो देवाणघेवाणीचा जो भाग असतो ना त्याने नाती थोडीशी टिकून असतात. गावाकडे कोणाकडे पण काय पण असं असलं की एकमेकांकडे देणे घेणे चालू असतात. तर लीला मावशी म्हणजे खालचं बागवे बोलतो ना मी, खाली गंग्याच्या घराच्या खालचं घर. तर तिकडे कसं काही झालं की आपल्याकडे येतं, आई काही ना काहीतरी तिकडे देते, असं मग ते रिलेशन चालू असतात गावची. तर खास असा चिबूड दिला आहे बघा मस्त. आईने ताट आणलं आहे, थोडीशी साखर टाकायची. ॲक्च्युली दह्यामध्ये चांगलं लागतं नाही, हां, भरपूर जण आहेत ना ह्याचे बारीक बारीक काप करतात, त्याच्यात दही टाकतात, साखर टाकतात आणि खातात.
हम्म.
मला तसं जास्त आवडत नाही, पण ह्याच्यावर थोडीशी साखरेची गरज नाही, ह्याची चव ॲक्च्युली गोडच असते, पण थोडीफार साखर टाकली की ते अजून चविष्ट लागतो. तर आता ह्याला बारीक बारीक करून घेऊया आणि त्याच्यावर साखर टाकून मस्त खाऊया. हा बघ मयुरी,
छान आहे चिबूड.
मयुरीला कमी आवडतो ना.
मी नाहीच खात. माझ्या घरी आई भाऊ वगैरे खातात, मी नाही खात.
हां, गावचा आहे, खाऊन बघ.
जरासं खाईन आज.
एकदा खाशील खातच राहशील, म्हणून खा.
हो.
हे बाजूचं साल आहे ना ते काढून घ्यायचं. हे बघा, आतल्या बिया काढून घेतल्यात, साल काढून घेतल्या आणि हे ह्याचे बारीक बारीक काप करायचे आणि त्यावर साखर टाकायची. मस्त लागतात खायला एकदम.
आई व्हिडिओ बघत असेल, बोलेल आणलाच नाही एक पण.
आईला आवडतो
आईला खूप आवडतो.
नाही, भेटलाच नाही ना ॲक्च्युली.
यावर्षी नाही ना, हे कोणी दिलेले वगैरे खायला.
आताचा सीझन नाही हा, म्हणजे आता आपला एक लागलेला फक्त चांगला, तो निकेताने आम्ही खाल्लेला ना तो वाला.
तो पण तुम्ही खाल्ला <laughs> तेव्हा मी नव्हती.
हां, तर हे कापून झालं आहे. तुला काय डायरेक्ट शेड हवी? तर ह्याच्यात ना असे बारीक बारीक पीस करायचे बघा, असे जमेल तसे. आईला जास्त बारीक पीस आवडत नाही, तिला हे मोठे ठेवूया डायरेक्ट. बारीक पीस आईसाठी खास. हे आई, आणि हे घे पाहिजे तेवढे खा.
हे दोन्ही घेऊ.
आणि यावर अशी थोडीशी ना साखर टाकायची.
आम्ही काय करायचो, गावावरून आणायचो ना किंवा कोण द्यायचं, मग असा दादा काप करायचा, साखर लावून फ्रीजमध्ये डब्यात बंद करून, मग उपासाला वगैरे पण खातात ना फळ, तर मग ते खायचे आई आणि दादा.
फ्रीजला ठेवायचे ना, हां, मग पाहिजे तेव्हा खायचे. आणि मग असा एक पीस उचलायचा आणि
मी काय <laughs> तोंडात सरळ. आणि ते सॉफ्ट असतं ना, मस्त लागेल साखरेवर.
मस्त लागतं ॲक्च्युली. आणि ह्याची चव एकदम वेगळीच आहे, म्हणजे कोणत्या फळाला कम्पॅरिझनमध्ये नाही आणू शकत.
आणि ओरिजिनल गावचं फळ
त्यामुळं आणि हे कसं आहे, एकदम गावाची चिबूड असतात ना, हे काढून पिकवत नाहीत शक्यतो, त्या वेळावरती जेव्हा पिकतो ना तेव्हाच काढतात, त्यामुळे मग तो ॲक्च्युअलमध्ये मिळतो.
तेव्हाच काढतात.
मुंबईला शक्यतो चिबूड ना मोजक्या मोजक्या मार्केटला मिळतात, म्हणजे मला वाटतं दादर मार्केटला मिळतात, हां सगळीकडेच नाही मिळत, पण जिथे जिथे ज्यांना ज्यांना माहिती आहे ना तिथे तिथे हा चिबूड मिळतो.
मेन मेन मोठ्या मोठ्या.
चला चिबूड खाऊन घेऊया मस्त. जेवण वगैरे मंडळी सगळं बनवून झालं आहे. तर आता आईने काय टाकलं आहे?
काजूच्या बिया टाकल्या आहेत, म्हणजे बियाचे सोलपेटी किंवा काजूच्या बिया खराब असतील तरी चालतील. तर हा जो धूर येतोय ना, हा दिसतोय तुम्हाला, हा धूर असला ना की आजूबाजूला सरपटणारे प्राणी कोण जवळ येत नाही ना, असं म्हणतात नाही, खरं आहे ना? तुमचं काय ह्याच्यावरती मत आहे ते नक्कीच सांगा. पण गावाला असं सांगितलं जातं की या ज्या काजूच्या बिया आहेत त्याच्या वासाला आहेत ना, कोणी सरपटणाऱ्या प्राणी जवळ येत नाही. अशा या गावाकडच्या छोट्या मोठ्या ट्रिक्स आहेत. धूर बघा किती जोराचा येतो आणि वास एकदम थोडासा उग्र असतो. हा बघा सर्वीकडे जातोय, एकदम पसरलाय. चला मंडळी, जेवण वगैरे झालंय, रात्र पण बरीच झालंय.
बघा.
आणि तू काढलंय बघू, सरळ बघूया.
पप्पा
हां, A B C D E F G H I J K L, L पर्यंत जाऊन सध्या.
ते ट्रेस केलंय तिने, ते पाठचं काढलंय, पाठचं काढलं.
अच्छा, ट्रेस केलंय. मी बोललो असं कसं काढलं एकदम परफेक्ट.
हा पप्पा, हे बघा, हे बघा.
हे तू काढलं?
आम्ही
ओके. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अरे वा, 4 फक्त गणतोय थोडासा, बाकी ठीक आहे.
अरे ती काढते बरोबर, पण ते आता इथे आले आहे ना नाटक.
हां, थोडासा
तो पहिलाचा पेपर दाखवायला पाहिजे होता, त्या दिवशीचा पेपर त्यात मस्त काढले.
दिवाळीची सुट्टी अंगात आले नाव नाही, दिवाळीची सुट्टी अंगात आले. आता टीचरला हे दाखवतो, ती तुला बोलेल काय ते 4 बद्दल. हां,
व्हेरी गुड.
व्हेरी गुड बोलणार. <laughs> चालेल, ठेव, मस्त आहे घे.
तिला माहिती आहे.
चला मंडळी, जेवण पण झालं आहे.
पप्पा,
रात्रीचे 10 वाजून गेलेत. हां
खातो ते जेवण.
हां, 10 वाजून गेलेत. तर अंधार पण भरपूर झाला, रातकिड्यांचा आवाज येतो आहे. 6:30-7 वाजायला लागले ना की काळोख होऊन जातो गावाला. तर गावाकडे सध्या भात कापणीचा जोर सुरू आहे, त्याच्यामध्ये दिवाळीचा सगळे हे दिवस चालू आहेत.
हसते.
तर छान वाटतंय, गावाकडे सर्वजण एकत्र आहोत, मजा येते. तर चला मंडळी, रात्र पण झाले, काळोख पडला आहे. तर तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye. Bye bye. वने, हे काय करते तू, कुठून आणल्यास?
बाय बाय. इथून
हां, ओके.
फिरायला आलो.
हां,
मी आई आहे, आई.
आई आहे, आईची काठी घेऊन चालते ना. हां, काय बोलेल आणि काय नाही नाव नाही. चल मग, बाय
Bye bye.
Bye.